नमस्कार, मी विभा विधडे अमरावतीवरून बोलते आहे. गेल्या सहा महिन्यापासून मी रेकीचे क्लासेस सरांजवळ करते आहे. तर मी सहा महिन्याच्या आधी रेकीचे क्लासेस खूप शोधत होते आणि शोधता शोधता मला सरांचे काही व्हिडिओ मिळाले. मला सरांचे व्हिडिओ खूप आवडले आणि मी लगेचच सरांना कॉल केला आणि सरांनी म्हटलं की ठीक आहे मॅम, मी एक महिन्यानंतर नवीन बॅच सुरू करत आहे, तर तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. मी लगेचच सरांना जॉईन झाले आणि माझे रेकीचे क्लासेस सुरू झाले. तर सरांनी आम्हाला रेकीमध्ये खूप काही शिकवलं. चांगले चांगले एक्सपिरियन्स आले आम्हाला. रेकीमध्ये औरा साफ कसा करायचा, पाणी चार्ज कसं करायचं, जेवण चार्ज कसं करायचं आणि त्यानंतर आम्हाला कॅन्डल कॅन्डलचं पण आम्हाला सांगितलं की आपली निगेटिव्हिटी कशी घालवायची. तर या प्रकारे खूप काही शिकवलं आणि इव्हन आम्हाला रेकीच्या तिसऱ्या लेवलमध्ये सर्जरी कशी करायची, डिस्टन्स हिलिंग कसं द्यायचं, तर हे सगळं निगेटिव्हिटी कशी घालवायची, तर हे सगळे बारीक सारीक जे त्याच्यामध्ये असतात ते सगळं आम्हाला सरांनी सांगितलं. आणि इव्हन सरांचं इतकं छान आहे की आपल्याला कधीही काही प्रॉब्लेम आला आणि सरांना कॉल करून आपण विचारलं तर ते कधीही म्हटलं कधीही ते आपल्याला त्याचं निराकरण करून देतात. काही आपल्या मनात शंका कुशंका जरी असल्या तर त्याचं निराकरण कधीही कोणत्याही वेळेस ते आपलं करतात. त्यानंतर रेकीचे अनुभव सांगायचे झाल्यास तर मला रेकीचे खूप काही अनुभव आले. मी एक शिक्षिका आहे आणि माझी शाळा तीस किलोमीटरवर आहे. मी दररोज बसने ये जा करते, प्रवास करते आणि प्रवास करून तिथे सहा तास सात तास उभे राहून शिकवणे हे खूप मोठं चॅलेंज आहे. तर असं करत असताना मी मला एकही दिवस असा माझा गेला नाही की मला बरं वाटत नाही किंवा मी फ्रेश दिसत नाही किंवा माझं डोकं दुखत आहे असं मला कधीही जाणवलं नाही. आणि वर्षभरात जेव्हापासून मी रेकीचे क्लासेस लावले त्यापासून त्या दिवसापासून मी कधीही कोणतीही गोळी घेतलेली नाही. इवन मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे. याआधी मला ॲसिडिटीचे उलट्या, डोकं दुखणे यासारखा भयंकर त्रास होत होता. परंतु जेव्हापासनं मी रेकीची प्रॅक्टिस करते, सरांजवळ रेकीचे क्लासेस केलेले आहे, तेव्हापासनं मला कधीही ॲसिडिटी माझी वाढली नाही किंवा ॲसिडिटीचा कधीही त्रास झाला नाही.
त्यानंतर मला मायग्रेनचा खूप त्रास होता, स्पॉन्डिलायटिसचा त्रास होता. तर हे सगळे रेकीमुळे माझे त्रास कमी झाले. असं वाटते की आपणच स्वतः स्वतःचे डॉक्टर बनले आणि कधीही आता म्हणजे मनाला कधी कशीही भी भीती वाटत नाही की आपल्याला काही झालं तर आपण काय करू, कसं करू. सरांनी आपल्याला इतकं निपुण केलेलं आहे की आम्ही स्वतःच स्वतःचा इलाज करू शकतो. त्याबद्दल मी सरांचे आणि रेकीचे खूप मनापासून आभार मानते. Thank you very much.